रुक्मिणी दिवाळी महोत्सव 2025चं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता समूहांनी उत्पादित केलेल्या वस्तू, दिवाळीचे पदार्थ, हस्तकला वस्तू, पणत्या आदी उत्पादनांचं प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात आली आहे. या रुक्मिणी दिवाळी महोत्सव 2025चं उद्घाटन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रकल्प संचालक चंद्रशेखर जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांची उपस्थिती होती. बचत गटांनी उत्पादित केलेला सुकामेवा, हस्तकला साहित्य, फराळाचे पदार्थ आणि चॉकलेट, पणत्या, आकाशकंदील यांची खरेदी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी स्वतः करून सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना खरेदी करण्याचं आवाहन केलं. तसंच सर्वच उपस्थित समूहातील महिलांशी संवाद साधून त्यांनी शुभेच्छा दिल्या. रुक्मिणी दिवाळी महोत्सवात सोलापूर जिल्ह्यातून नाविन्यपूर्ण उत्पादनांचे 33 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, लेखाधिकारी शुभांगी देशपांडे, जिल्हा व्यवस्थापक राहुल जाधव, संतोष डोंबे, मीनाक्षी मडिवाळी, दयानंद सरवळे, तालुका व्यवस्थापक, प्रभाग समन्वयक हे परिश्रम घेत आहेत. दरम्यान जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांनी बचत गटाच्या माध्यमातून सुरू असलेल्या या प्रदर्शनाला अवश्य भेट देऊन खरेदी करावी असं आवाहन केलं.
जिल्ह्यातील 33 बचत गटांचे स्टॉल आपण दिवाळी रुक्मिणी महोत्सवासाठी लावलेले आहेत. या दिवाळी रुक्मिणी महोत्सवाचा हेतू असा आहे की सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील महिलांनी बनवलेल्या अस्सल आणि नाविन्यपूर्ण प्रोडक्ट आपण या दिवाळी रुक्मिणी महोत्सवासाठी आयोजित ठेवलेले आहेत. सदर दिवाळी महोत्सवाचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील महिलांनी बनवलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी, त्याचं मार्केटिंग व्हावं, या उद्देशानं आपण या 2 दिवसाचं विक्री महोत्सव आपण आयोजित केलेला आहे.
काय आवाहन करताय सोलापूरकरांना?
सोलापूर शहरातील व सोलापूर शहरातील नागरिकांना असं आवाहन करतो की ग्रामीण भागातील महिलांना लखपती दिदी बनवण्यासाठी त्यांनी बनवलेल्या उत्कृष्ट उत्पादनांना बाजारपेठेसाठी व मार्केटिंगसाठी आम्ही स्टॉल लावलेले आहेत. तर या स्टॉलवर आपण प्रदर्शन पाहण्यासाठी यावं व महिला बचत गटांनी निर्माण केलेल्या वस्तूंच्या विक्री खरेदी आपण करावी आणि महिलांना पाठबळ द्यावं असं आवाहन मी उमेदच्या माध्यमातून करत आहे.